यानंतर गायकवाड सरांना विनंती करतोय की त्यांनी तावदार सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. सगळे दिसत ना, सगळे कव्हर कर. जे अगदी तज्ज्ञ परीक्षक उपस्थित आहेत, मला माहिती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं सर्व पाहणी करून परीक्षण करणार आहेत मुलांनो, आणि तुम्ही केलेला कष्टाचं चीज नक्की होईल असं मला खात्री वाटते, कारण आपली शाळा नेहमीच उपक्रमशील आहेच. वेगवेगळे उपक्रम आपण प्रथम सत्रामध्ये राबवतोय, बौद्धिक स्पर्धा वगैरे घेत असतो आणि त्यानिमित्तानं मुलं बाहेर जातात, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये बक्षीस संपादन करतात. आदरणीय मॅडमना सांगावंसं वाटतं सरांना की यंदा विज्ञान प्रदर्शनामध्ये पहिल्यांदाच आपण जे ठेवलेली होती ट्रॉफी, फिरता चषक, आमच्या विद्यालयानं पटकावण्याची कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये बंडगर सरांचं फार मोठं योगदान आहे, विज्ञान शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे. त्याचबरोबर इतर स्पर्धांमध्ये सुद्धा आमच्या विद्यालयाने मुलांनी खूप चांगली प्रगती केलेली आहे, खूप चांगल्या पद्धतीने उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. तेव्हा प्रथम सत्रात आम्ही वक्तृत्व, निबंध या सर्व स्पर्धा, कथाकथन, गायन वगैरे घेत असतो. दुसऱ्या सत्रामध्ये क्रीडा महोत्सव असो, त्याचबरोबर गॅदरिंग, अगदी उत्कृष्ट 4-4, 5-5 तास कार्यक्रम सलगपणे चालतात. हे मैदान इतकं मोठं भव्य दिव्य पुरत नाही, इतके पालक, इतके सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असतात आणि विविध उपक्रम, विद्यार्थी सर्वगुण संपन्न बनावा. आणि विशेषतः आनंदानं मला सांगावंसं वाटतं की केवळ उपक्रमच राबवणारी आमची शाळा नाही, त्याबरोबरच बौद्धिक स्तरसुद्धा उंचवण्यासाठी खूप प्रयत्न केला जातोय. विशेषतः आत्ताच कालच निकाल जाहीर झाला NMMS scholarship परीक्षेचा. त्यामध्ये मला आनंद होतोय, गतवर्षी 12 विद्यार्थी मेरिटमध्ये आले होते, यंदा 25 विद्यार्थी या ठिकाणी मेरिटमध्ये आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. स्कॉलरशिपमध्ये गतवर्षी एक मेरिटमध्ये विद्यार्थी बसला, जवळजवळ 9 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, एक दोन एक दोन मार्कामध्ये नंबर गेले, पण प्रयत्न आम्ही सोडलेला नाही. माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी एवढा मोठा परिसर स्वच्छ ठेवतात. माझे सर्व शिक्षक अतिशय वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करतात. वर्गातली सजावट असेल, वर्गामध्ये शिस्त असणे म्हणा, मंत्रिमंडळ वगैरे सगळं आमच्यामध्ये मुलं स्वतः सक्रिय असतात, विशेषतः प्रत्येक कामात, प्रत्येक गोष्टीत. त्यामुळं आम्हाला करायला हुरूप येतो, आनंद वाटतो. परसबाग तर अगदी मागच्या सत्रात आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतलं आहे त्यातून. म्हणजे जे काही भाजीपाला आलेला होता, कोथिंबीर आलेली होती, वांगी होती, त्याचा पण उपयोग आपण शालेय पोषण आहारामध्ये केलेला आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस तरीसुद्धा मुलांनी चिकाटी सोडली नाही. मुलं बॅगेतून, बकेटमधून, बादलीतून पाणी आणून घालतायत आणि त्यांनी नुकतंच एक 2-3 दिवसापूर्वी पेरणी पण केलेली आहे. आणि हे फक्त दाखवण्यासाठी नाही, आम्ही मनापासून करतो, मनापासून करतो आणि मुलं करतायत. जे जे काही शासनाचे उपक्रम असतील ते सर्व अतिशय उत्कृष्ट प्रकारे राबवायचं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यासाठी मुलांचा खूप सिंहाचा वाटा आहे हे आपण पाहताच. तेव्हा पुन्हा एकदा मी माझी संस्था, विद्यालय आणि माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींच्या वतीनं मी तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थोडंसं आपल्याला विनंती करतो, थोडंसं आमच्या मुलांना एक दोन शब्दात काय बोलत असाल तर बोला. हे सगळ्या <clears throat> बोलक्या भिंती पहा, वर्ग सजावट केलेली पहा, त्यानंतर फाईल वगैरे ठेवलेले आहेत, संगणक कक्ष आहे आमचा, ग्रंथालय सुसज्ज आहे, क्रीडा साहित्य भरपूर आहे. मला वाटतं जिल्ह्यात नसेल इतकं साहित्य आमच्याकडे आहे. डंबेल्स, करेल्स वगैरे साहित्य कवायत घेणारी मला वाटतं आता अलीकडे, पूर्वी असायचं, आता पण झाले. आणि सवाद्य परिपाठ असणारी एकमेव शाळा म्हणजे मला याचा काही क्वचित असतील शाळा, नाही तसं नाही, पण आमच्यात सर्व उपक्रम राबवले जातात. मला सांगायला आनंद होतोय, माझी टीम अतिशय मनापासून करणारी टीम आहे. सगळ्या ह्याच्यात टेक्नोसेवी टीचर आहेत, त्यामुळं कशात कशात काही कमी नाही असं मला वाटतं. तेव्हा तुम्ही थोडंसं त्यातून पण मला म्हणायचं आहे, आम्ही काही परिपूर्ण आहे असं नाही, कुणीच परिपूर्ण असत नाही, थोडीफार उणीव असतेच. असं जगात कुणीही नाही परिपूर्ण, काहीतरी कुठं ना कुठं कमतरता असते. ती उणीव काय असेल तर आम्हाला जरूर आपण सांगावी अशी आपल्याला विनंती करतोय. आणि आम्ही आता हे इथं पुन्हा तुम्ही परीक्षण करून तिथं आपल्या संगणक कक्षामध्ये आपण फाईल वगैरे ठेवलेले आहेत, तिथं जाऊन पूर्ण परीक्षण करू शकता. आता तिकडे परसबाग आहे, तिकडे पण आपण जाऊन फिरून येऊ. ही इमारत पण बघा, बोलक्या भिंती बघा, वर्गातलं पण परीक्षण करा. प्रत्येक वर्गामध्ये सुविचार लिहिलेले आहेत, तक्ते लावलेले विषयाचे, त्याचबरोबर मुलांनी पताकेसुद्धा लावण्याचा अगदी उत्स्फूर्तपणे प्रयत्न केलेला आहे, दरवर्षी असतो, आत्ताच नव्हे. तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आपण एक 2 मिनटं आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी उद्बोधन करावं.